शाहरुख खानने त्याच्या एका मूवीमध्ये डायलॉग म्हटला होता, हम एक बार जीते हैं एक बार मरते हैं और प्यार भी सिर्फ एक बार होता है. प्यार व्यारच्या गोष्टी तर ठीक आहेत, पण खरंच आपण एकदा जगतो आणि एकदाच मरतो? जर आम्ही तुम्हाला असे म्हटले की आपल्या भारत देशामध्ये अशी एक लेडी होती जिचा पुनर्जन्म झाला होता, तर काही तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवाल? एवढेच नव्हे तर father of the nation Mahatma Gandhi यांनी पण हे जाहीरपणे मान्य केले होते की ही पुनर्जन्माची कथा खरी आहे. जर तुम्हाला हे अजून खोलवर जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. shanti devi. Shanti devi जेव्हा फक्त चार वर्षांच्या होत्या तेव्हापासून त्यांना त्यांच्या मागच्या जन्माच्या आठवणी सतावू लागल्या होत्या. हो मित्रांनो, अकरा डिसेंबर एकोणीसशे सव्वीस रोजी भारतातील दिल्ली येथे जन्म घेतलेल्या shanti devi यांनी लहानपणीच लुगदीबाई असल्याचा दावा केला होता. लुगदीबाईंचा जन्म अठरा जानेवारी एकोणीसशे दोन रोजी मथुरा येथे झाला होता. सुमारे चार वर्षांच्या दिल्लीमध्ये राहणाऱ्या shanti devi आपल्या आईवडिलांना बोलू लागल्या की त्यांचं घर मथुरेला आहे आणि त्यांचा विवाह केदारनाथ नावाच्या व्यक्तीशी झाला आहे आणि तिचे पती तिची वाट पाहत आहेत. त्यांच्या अशा बोलण्यामुळे shanti devi या पुनर्जन्म संशोधनाचा विषय बनल्या. दिल्लीतील त्यांच्या घरापासून सुमारे एकशे पंचेचाळीस किलोमीटर लांब असलेल्या त्यांच्या पतीबद्दल त्यांनी तीन वैशिष्ट्ये देखील सामायिक केली होती. तो गोरा होता, चष्मा घातला होता आणि त्याच्या डाव्या गालावर मोठा चामखीळ होता. त्यांनी असे सांगितले की त्यांच्या पतीचे दुकान मथुरेच्या द्वारकाधीश मंदिरासमोर आहे. शेवटी shanti devi या आई वडिलांना निराश होऊन वयाच्या सहाव्या वर्षी घरातून पळून गेल्या आणि मथुरा गाठण्याचा प्रयत्न करत होत्या. जेव्हा त्यांना शाळेत दाखल केलं गेलं तेव्हा त्या शाळेत देखील सांगायच्या की त्यांचं लग्न झालं होतं आणि मुलाला जन्म दिल्यानंतर दहा दिवसांनी त्यांचा मृत्यू झाला होता. shanti devi यांचे शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी त्यांची मुलाखत घेतल्यावर त्यांनी मथुराला बोलण्यात येणारे शब्द वापरले आणि त्यांच्या व्यापारी पतीचे नाव केदारनाथ सांगितले. मुख्याध्यापकांनी मथुरेत त्या नावाने एका व्यापाऱ्याला शोधून काढले ज्याने मुलाला जन्म दिल्यानंतर दहा दिवसांनी नऊ वर्षापूर्वी आपली पत्नी लुगदी देवी गमावली होती. मुख्याध्यापकांनी केदारनाथ यांना स्वतःचा भाऊ असल्याचे भासवून दिल्लीला आणले आणि शांतीदेवीसमोर उभे केले. पण शांतीदेवींनी लगेच त्यांना आणि लुगदीदेवीच्या मुलाला ओळखले. केदारनाथच्या पत्नीसोबतच्या जीवनाचे अनेक तपशील shanti devi यांना माहीत असल्याने त्यांना लवकरच खात्री झाली की shanti devi खरोखरच लुगदीदेवीचा पुनर्जन्म आहे. शांतीदेवीच्या प्रकरणाने केवळ स्थानिकच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही लक्ष वेधले. यापैकी सर्वात मोठे प्रसिद्ध ऐतिहासिक व्यक्ती म्हणजे महात्मा गांधी. हे प्रकरण महात्मा गांधींच्या लक्षात आणून देण्यात आल्यावर त्यांनी चौकशीसाठी आयोग स्थापन केले. आयोगाने पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी शांतीदेवीसोबत मथुरेला प्रवास केला. तेथे त्यांनी लुगदी देवीच्या आजोबांसह कुटुंबातील अनेक सदस्यांना ओळखले. त्यांना कळले की केदारनाथने लुगदी देवीला तिच्या मृत्यूच्या बेडवर दिलेली अनेक आश्वासने पाळण्याकडे दुर्लक्ष केले होते. त्यानंतर शांतीदेवी यांनी त्यांच्या पालकांसह घरी परतीचा प्रवास केला. एकोणीसशे छत्तीस मध्ये प्रकाशित झालेल्या आयोगाच्या अहवालात असा निष्कर्ष काढण्यात आला, शांतीदेवी खरोखरच लुगदी देवीचा पुनर्जन्म आहे. शांतीदेवीने लग्न केले नाही. एकोणीसशे पन्नासच्या शेवटी त्यांनी पुन्हा त्यांची कहाणी सांगितली आणि एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पुन्हा एकदा जेव्हा इयान स्टीव्हन्सन आणि के एस रावत यांनी मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी लुगदी देवीचे निधन झाल्यावर तिच्या मृत्यूच्या जवळचे अनुभवही सांगितले. के एस रावत यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्यांचा तपास सुरू ठेवला. शांतीदेवी यांची शेवटची मुलाखत सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी त्यांच्या मृत्यूच्या चार दिवस आधी झाली. शांतीदेवी यांच्यावर पुस्तके देखील प्रकाशित झाली आहेत. ही घटना विज्ञानाच्या या आधुनिक जगाला खूप सारे प्रश्न निर्माण करून देत आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही Mysterious World मराठी या चॅनलवर नवे आहात आणि अशा मिस्ट्रियस आणि सायन्स फिक्शन गोष्टींमध्ये आवड असेल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओला पाहू शकता. परत भेटू मित्रांनो एका नवीन मिस्ट्रियस व्हिडिओसोबत. जुळून राहा मिस्ट्रियस वर्ल्ड मराठीवर.